नमस्कार मंडळी, मी vjvrushali. आज आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र गोंदवले येथील श्री महाराजांचे समाधी मंदिर आणि त्याचबरोबर इथे असलेले निःशुल्क, अगदी फ्री असे भक्तांना राहण्यासाठी असलेले भक्तनिवास. या समाधी मंदिराच्या परिसरात आल्यावर इतकं प्रसन्न वाटतं की ते शब्दात सांगणं अशक्य आहे. म्हणजे जे जे भक्त इथे येतात, येऊन जातात, त्यांनीच ते अनुभवले. दररोज पहाटे 4 वाजल्यापासून समाधी मंदिरातील सेवेला सुरुवात होते. काकड आरतीची पूर्वतयारी, भूपाळ्या आणि 4:45ला काकड आरतीला सुरुवात. जवळजवळ 7:30 वाजेपर्यंत ही नित्यसेवा समाधी मंदिरात चालू असते. तर तिकडे अन्नपूर्णागृहात भाजी निवडताना महिला सेवेकऱ्यांचाही नित्यपाठ चालू असतो. रामनाम घेतच इथला स्वयंपाक तयार होत असतो. प्रत्येक सेवेकरी रामनाम घेतच दिलेली सेवा करत असतो. जयांचा जनी जन्म नामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्री महाराजांनी सांगितलंय, जेथे नाम तेथे माझे प्राण. इथे सदोदित रामनामाचा जप चालू असतो. खरोखरच प्रत्यक्ष महाराज इथे आहेत असा आपल्याला तिथे अनुभव येतो. इथे आलेल्या भाविकांसाठी सकाळी चहा, 8 वाजता नाश्ता आणि पुन्हा चहा, दुपारी महाप्रसाद, 4 वाजता पुन्हा चहा, रात्री 8 नंतर महाप्रसाद, असं सर्व मोफत असतं. इथे भक्तांची राहण्याची सोयही मोफतच आहे. प्रेमात राम रमतो प्रेमाला मोल ना जगामाजी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. श्री महाराज प्रेमस्वरूप होते. ते सर्वांवर प्रेम करायचे. अगदी पशु पक्षी प्राणी सर्वांवर त्यांचं प्रेम होतं.
इथे समोर जे दिसत आहेत ते सर्व भक्तनिवास आहेत आणि ह्या भक्तनिवासात भक्तांची राहण्याची सोय अगदी निःशुल्क आहे. आम्ही ज्या भक्तनिवासात राहिलो होतो तो अगदी आत्ता नवीनच बांधलेला असा भक्तनिवास आहे, श्री तुकामाई भक्तनिवास. तो मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. या समाधी मंदिराच्या परिसरात पैशासाठी तुमच्यावर कोणतीच सक्ती नाही. कुठेही दानपेट्या नाहीत, अभिषेकासाठी, दर्शन करून देण्यासाठी पैसे द्या असले कोणतेच प्रकार इथे तुम्हाला दिसणार नाहीत. समोर हे दिसतंय हे आहे आईसाहेबांचं मंदिर, महाराजांच्या द्वितीय पत्नीचं मंदिर. इथे आल्यानंतर अगदी मंत्रमुग्ध व्हायला होतं. इथे कोणीही तुम्हाला अवाजवी बडबड करताना दिसणार नाही. ज्या भक्तांना अगदी शांतपणे एकाग्रतेने जप करायचा असतो ते भक्त या ब्रह्मानंद मंडपामध्ये जप करायला बसतात. हे आहे कोठीघर. ज्यांना अन्नदानासाठी शिधा द्यायची इच्छा असेल ते इथे देऊ शकतात, मात्र सक्ती कोणतीच नाही. आणि हे आहेत श्री ब्रह्मानंद महाराज, श्री महाराजांचे अगदी लाडके शिष्य. जसे समर्थांचे कल्याण तसेच हे महाराजांचे ब्रह्मानंद महाराज. हे ब्रह्मानंद महाराज म्हणजे अगदी अन्नपूर्णाच. इथे गोशाळा आहे, बाजूलाच एक सार्वजनिक स्वच्छतागृह आहे, त्याचप्रमाणे आजूबाजूला हे सगळे भक्तनिवास आहे, अन्नपूर्णागृह आहे. परिसर खूप मोठा आहे, पण इथे केलेली सोय सर्व भक्तांसाठीच आहे असं दिसून येतं.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही राहिलो होतो तो भक्तनिवास, श्री तुकामाई भक्तनिवास. आमची सोय ज्या भक्तनिवासामध्ये करण्यात आली होती तोच हा श्री तुकामाई भक्तनिवास. आता तुम्ही स्वतःच पहा ही रूम किती छान आहे ती. इथे सर्व सोयी आहेत, बेड आहेत, रॅक आहेत. तुम्ही या रॅकमध्ये सामान ठेवू शकता. त्याचप्रमाणे टेबलही आहे इथे. त्याचप्रमाणे कपडे अडकवण्यासाठी हुक आहेत. आणि विशेष म्हणजे ही रूम एकच नाही तर दोन रूम आहेत ह्या. आणि ह्या दोन्ही रूममध्ये बेड आहेत, रॅक आहेत आणि कपडे अडकवण्यासाठी हुक देखील, हुकांची पट्टी. त्याचप्रमाणे फॅनही आहेत दोन्ही रूममध्ये. आणि हे सगळं अगदी निःशुल्क आहे. या बाजूला बेसिन आहे, आरसा आहे, त्याचप्रमाणे कपडे वाळत घालण्यासाठी दोऱ्यासुद्धा आहेत. इकडे टॉयलेट बाथरूम आहे. फक्त पाणी जपून वापरा आणि ते प्रत्येक ठिकाणी आपण वापरलंच पाहिजे, जपूनच वापरलं पाहिजे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत. मी आजपर्यंत कधीच इतकी छान सोय इतर कुठल्या भक्तनिवासामध्ये पाहिली नाही. श्री महाराज आपल्या भक्तांची किती काळजी घेतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण फक्त नाम घ्यायचे, रामनाम घ्यायचे. श्री समर्थ रामदास स्वामी हे मारुतीरायाचे अवतार आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज हे श्री समर्थांचे अवतार. श्री रामदास स्वामींनी प्रपंच केला नाही म्हणून त्यांच्यावर टीका करण्यात आली. म्हणूनच आमच्या महाराजांनी दोन लग्न करून प्रपंचात राहूनही रामनाम घेता येतं आणि तुमच्यासारखे मीही सगळं येणारी दुःख संकटं झेलून सगळं करू शकतो हे दाखवलं नाही. मंडळी, आता निरोप घ्यायची वेळ आली. पण मी तुम्हाला आज हा व्हिडिओ आवडला का असं मुळीच विचारणार नाही, कारण हे माझ्या गुरूंचं स्थान आहे आणि मला ते अतिशय प्रिय आहे. मला इथे यायला आवडतं, इथे राहायला आवडतं. इथून निघताना माझा पाय निघत नाही. माहेरहून सासरी निघालेल्या मुलीची जी अवस्था असते अगदी सेम तशीच अवस्था माझी होते. माझ्या गुरूंवर असलेलं माझं प्रेम, माझी निष्ठा अशीच कायम राहू दे आणि त्यांची कृपा माझ्यावर अखंड राहू दे, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.